आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. बहुजन विकास अभियान नगरपालिकेसमोर त्यांच्या वाईट कृतीचा निषेध म्हणून प्रचंड उखळ मोर्चा काढणार. बहुजन विकास अभियानच्या वतीने उदगीर नगरपालिकेसमोर समता नगर येथील गेल्या तीस वर्षापासून नागरिकांना रस्ते व नाल्यापासून वंचित राहावे लागत आहे. हे रस्ते नाल्याचे काम करा. उदगीर शहरातील विविध ठिकाणी नाल्या तुरुंग भरले आहेत, त्याची साफसफाई करा अशा लोकाभिमुख मागण्या घेऊन नगरपालिकेसमोर बोंबले आंदोलन आक्रोश मोर्चा काढून देखील नगरपालिके प्रशासनाला जाग येत नाही. बहुजन विकास अभियानाच्या आंदोलनाची दखल त्यांना घ्यावी अशी वाटत नाही. त्यांना त्यांच्या या हाहम प्रवृत्तीच्या कृतीचा निषेध करून ही कृती ठेसून काढण्यासाठी प्रचंड असे उकळ आंदोलन बहुजन विकास अभियान नगरपालिकेसमोर हाती घेणार आहे, असे बहुजन विकास साहेबांच्या वतीने आज बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिक पवार, सुभाष पवार, शिवाजी मामा, सुनील पाटील, गोरख वाघमारे, गंगाधर शेवाळे, शेख सय्यद, माजी पोलीस अधिकारी शेख साहेब यांनी जाहीर केले आहे.
मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार, आमचे सहकारी मानसिंग पवार, सुभाष राठोड पवार, आम्ही सर्वजण गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने उदगीर नगरपालिकेच्या कारभाराबद्दल, विकासाबद्दल सातत्याने आंदोलन करत आहोत. आम्ही अनेक विकासाच्या माग- मागण्या घेऊन आंदोलन करत असताना नगर परिषद जागे होत नाही. समतानगरमध्ये गेल्या तीस वर्षापासून त्या लोकांना न्याय मिळत नाही. रस्ते नाल्यापासून लोक वंचित आहेत. ही मागणी सातत्याने घेऊन आंदोलन करून देखील नगरपालिका जाग येत नाही. आमची मागणी स्वार्थासाठी नाही किंवा आमची मागणी हे गुत्तेदारी घेण्यासाठी नाही, तर जनसामान्याचे प्रश्न सुरू व्हावेत यासाठी आमची मागणी सातत्याने आहे. उदगीरमधील आज अनेक नद्या तुडून भरले आहेत. अनेक नद्या तुडून भरत असताना नगरपालिका स्वच्छ स्वच्छता करत नाही. समतानगरला लोक गुडघ्याच्या पाण्यात लोक जात आहेत, तरी नगरपालिका रस्ते नाले करत नाहीत. आज काम करतो, उद्या काम करतो असं चालढकल करत नगरपालिका आजपर्यंत आमच्या आंदोलनाची दखल घेत नसल्यास आता बहुजन विकास अभियान नगरपालिकेच्या त्या विचाराला, त्यांच्या घाणेरड्या विचाराला ठेसून काढण्यासाठी उक्कळ मोर्चा आम्ही हातात घेणार आहोत. नगरपालिकेसमोर प्रचंड असा उक्कळ मोर्चा आम्ही मी माझ्या नेतृत्वाखाली, मानसिक पवारच्या नेतृत्वाखाली प्रचंड असा मोर्चा काढून, उक्कळ मोर्चा काढून त्यांच्या वाईट त्या ऋतीला, कृतीला आम्ही ठेचण्याचं काम करणार आहोत, यात मी तुम्हाला जाहीरपणे सांगू इच्छितो. कारण नगरपालिका अस्तित्वात आहे असा प्रश्न निर्माण झाला आहे. गोंधळ साहेबापर्यंत, जाधव साहेबांपर्यंत सातत्याने मागणी करत आहोत, मात्र नगरपालिका आमची मागणीकडे विचार करत नाही. नगरपालिका वेळच नाही विचार नाही सर्वसामान्य विचार करण्यासाठी. म्हणून बहुजन विकास अभियानाचा उक्कळ मोर्चा करून त्या नगरपालिका प्रशासनाला त्यांच्या वाईट रूढीच्या विचाराला ठेचण्याचं काम आम्ही आता प्रतिकात्मक आंदोलन करून करणार आहोत, हे सांगू इच्छितो. जय हिंद.